नमस्कार, मी Adv. Rani Sonawane. मी ॲडव्होकेट आणि नोटरी आहे. मी शिवाजीनगर कोर्ट, पुणे येथे प्रॅक्टिस करते आणि मला काही जणांनी, जे नवीन नोटरी झालेले आहेत त्यांना काही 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 गोष्टी सांगणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी हे असे छोटे छोटे व्हिडिओ बनवत असते, कारण ऑब्वियस तुम्ही पण लॉयर आहात, तुम्ही पण ॲडव्होकेट आहात. मिनिमम तुमची सात वर्ष आणि त्याही जास्त प्रॅक्टिस झालेली आहे, त्यामुळे जास्त सांगायची गरज नाही आहे तुम्हाला. छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं माहिती दिली तर तुम्हाला ते समजू शकतं. तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की जे की बरेच लोक मला विचारत असतात, नवीन नोटरी झालेले विचारतात की ते म्हणजे रेड सील एक आहे, जसं आपला नोटरीचा जो गोल्ड सील आहे त्या गोल्ड सीलच्या मापाचाच एक रेड सील येतो, म्हणजे ते स्टिकर आहे. तर ते स्टिकर कधी लावायचं? तर ते स्टिकर जे आहे ते स्टिकर खरं तर तुम्ही कुठं नाही लावायचं, कुठं नाही लावलं तरी चालतं. पण कधी कधी काही पक्षकार लोकं, समजा आता त्यांनी एम ओ यू केला आहे कोणता किंवा काहीतरी कोणती त्यांनी महत्त्वाचं डॉक्युमेंट केलं आहे की ते त्याच्यावर त्यांना ते सील हवं आहे. मग कधी कधी ते पक्षकारच म्हणतात की ते रेड सील लावावं, कारण कसं असतं की एखादं जे डॉक्युमेंट आहे ते कोर्टाचं आहे किंवा कोर्टाच्या शिक्क्याचं आहे, त्याला एक वेगळं दिसणं किंवा त्याला एक वेगळं व्हॅल्यू असणं हे पक्षकाराला वाटतं की ते व्यवस्थित दिसावं किंवा ते असं वाटावं की ते कोर्टाचं आहे. मग ते रेड सील लावल्यावर ते पक्षकाराला वाटतं की हे एकदम महत्त्वाचं डॉक्युमेंट आणि कोर्टाने केलेलं आहे डॉक्युमेंट, तर ते रेड सील लावायचं असतं. अगोदर आम्ही जेव्हा आता मी दोन हजार पंधराला नोटरी झाले तर तेव्हा बरेचसे डॉक्युमेंटमध्ये हायकोर्टचे ॲडो हायकोर्टचे जे ॲफिडेविट आहेत त्या हायकोर्टच्या प्रत्येक ॲफिडेविटला मी ते रेड सील लावायचे. आणि ते रेड सील जे रेड सील म्हणजे रेड रेड असणारे ते स्टिकर्स लावायचे. तर ते स्टिकर्स लावल्यावर त्या स्टिकर्सवर गोल शिक्का मारायचा आपला आणि असं करायचं. आता ते स्टिकरवर तुम्ही ते एक एक शिक्का मिळतो, तो त्याला प पंच करता येतो आणि त्याच्यावर मग तुमचा शिक्का उठ उमटतो. तर ते साधारण एक हजार ते दीड हजारपर्यंत त्याची ती अमाऊंट आहे. तर काही गरज नाही आहे ते घ्यायची तुम्हाला त्याच्यासाठी, कारण असे डॉक्युमेंट खूप कमी येतात, पण कधी कधी जास्त पण येऊ शकतात. कारण मी दोन हजार पंधराला नोटरी झाले, माझ्याकडे एकदा मी नवीनच नोटरी झाले होते आणि ते रेड स्टिकर तर मला माहिती नव्हतं, एवढं माहिती नव्हतं म्हणजे इन the sense मी बघितलं होतं पण मला नव्हतं वाटलं की मला लागेल वगैरे आणि मी घेतलं नव्हतं ते, कारण तेव्हा एवढं काही एवढं गायडन्स वगैरे असं पण कुणाकडनं मिळत नव्हता. तर ते रेड सील माझ्याकडं नव्हतंच आणि माझ्याकडे एक पंचवीस डॉक्युमेंट माझ्याकडे आले की जे डॉक्युमेंट अटेस्टेड करायचे होते आणि आणि त्याच्यावर ते रेड सील पाहिजे होतं त्यांना, म्हणजे ते ते स्टिकर. तर ते मला स्पेसिफिक त्यांनी दाखवलं मला ते आणून आणि त्यांनी मला सांगितलं की हे प्रत्येक डॉक्युमेंटवर मला ते हवं आहे. तर नेमकं तेव्हा माझ्याकडे ते स्टिकर नसल्यामुळं माझ्याकडनं ते काम मला करता नाही आलं. पण ठीक आहे, मी माझ्या मैत्रिणीला सांगून ते काम करून घेतलं. तर रेड स्टिकर जी स्टिकर जे आहे लावलं तर काही प्रॉब्लेमच नाही आहे आणि नाही लावलं म्हणून काही हे नाही होत की डॉक्युमेंट नोटरी नाही झालं असं नाही होऊ शकत. पण कोणतेही डॉक्युमेंट, will असेल, ॲफिडेविट असेल, एम ओ यू असेल, प पहिले खरेदी पावती व्हायची, तर खरेदी पावतीचं आता आपण एम ओ यूमध्ये करतो. खरेदी पावती म्हणजे एक प्रकारे ती झोपडीची खरेदी पावती, म्हणजे झोपडी खरेदी म्हणजे त्यांचं एक प्रकारे ते सेल डीडच आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी ते महत्त्वाचं असतं पक्षकारांसाठी, आणि म्हणून त्यांना ते ते दिसण्यासाठी ते रेड स्टिकर ते लावा म्हणतात तुम्हाला. तर ते रेड रेड स्टिकर तुम्ही जशी तिकिटं घेता तसं तुम्हाला तुम ते स्टिकर पण घ्या. ते पुण्यामध्ये इथं आप्पा बळवंत चौकात मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं पुण्यामध्ये शिवाजीनगर कोर्टातील वकिलांना माहिती आहे आणि आता सगळ्या नोटरींना पण सांगते मी की आपल्या शिवाजीनगर कोर्टात सोसायटीमध्ये पण मिळतात ते स्टिकर, आणि ते काही एवढे काही कॉस्टली नसतात. ते तुम्ही घेऊन तुमच्या तिकिटाच्या बॉक्समध्ये तिकिटाबरोबर ते ठेवू शकता. एखादी व्यक्ती तुम्हाला सांगितलं त्यांनी की ते लावा, तर ते लावायचं, काही प्रॉब्लेम नाही आहे. ते लावल्यावर तुम्ही तुमचा गो गोल सील जो आहे तो त्याच्यावर तुम्ही अफिक्स म्हणजे शिक्का मारू शकता आणि ते डॉक्युमेंट होतं. बाकीचे तुमचे शिक्के same, before me gold seal, noted and serial number, date, तिकीटं. आणि बघा तिकीटं जेव्हा तुम्ही लावता, आता आपण तिकिटाचा एक मागं मी व्हिडिओ केला परवा, काल परवा, तर तिकिटा तिकीटं लावून फक्त उपयोग नाही आहे. तिकीटं पंचवीस रुपयाचीच लावायची आहेत, पंचवीसच रुपयाची तिकीटं प्रत्येक डॉक्युमेंटवर लावायची. जे डॉक्युमेंट आपण नोटरी करतो आणि ज्या डॉक्युमेंटवर टो तिकिटाची गरज आहे, जसं की अटेस्टेड अँड ट्रू कॉपी सोडून असे सगळे प्रत्येक डॉक्युमेंटवर आपल्याला पंचवीस रुपयाची तिकीटं लावायची. आणि फक्त तिकीटं लावून उपयोगी नाही आहे, ते पंचवीस रुपयाची तिकीटं लावून ती कॅन्सल पण करणं गरजेचं आहे. जसं की आपण जेव्हा कोर्टामध्ये दाखल करतो एखादं मॅटर, तर आपण दहा रुपयाचं ॲडजर्नमेंटसाठी तिकीट लावतो. मग ते जेव्हा कोर्टामध्ये दाखल होतं तर को साहेबांच्या ऑर्डरच्या अगोदरच क्लार्क ते कट करतो. तर आपल्याला पण ते कट करणं गरजेचं आहे. नुसते तिकीटं लावून उपयोगी नाही, त्या तिकिटावर छोटे गोल सील मारणं की जे गोल गोल सील प्रत्येक दोन दोन शिक्क्याच्या मध्ये मारणं, आणि किंवा मग तुमचा कॅन्सलचा शिक्का आहे आता तो कॅन्सलचा शिक्का त्या टिक्क्या तिकीट टिकल्या तिकिटावर लावणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने ते रेड स्टिकरसाठी हा व्हिडिओ केला होता. आवडला तर मला नक्की सांगा. अजून कोणत्या व्हिडिओची गरज वाटते आहे तुम्हाला, आणि अजून कोणत्या माहितीवर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही व्हिडिओ करावा, तर ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मला खूप आवडेल. Thank you, bye.